ब्रम्हपुरी जिल्हयासाठी साखळी उपोषण सुरू. चंद्रपूर येथून ब्रम्हपुरी जिल्हा निर्मितीसाठी कृती समितीच्या नेतृत्वात बुधवार दिनांक 17 पासून छत्रपती शिवाजी महाराज चौकात साखळी उपोषणाला सुरुवात केली. हे उपोषण 23 जुलै 2024 पर्यंत सुरू ठेवण्याचा इशारा दिला आहे. ब्रम्हपुरी जिल्हा झाला पाहिजे या मागणीसाठी मागील 30 वर्षापासून अनेक आंदोलने झाली. दरम्यान जिल्हा निर्मिती कृती समिती स्थापन करून एक वर्षापासून नागरिकांनी पुन्हा आंदोलन सुरू केले. पावसाळी विधिमंडळ अधिवेशनात मुंबईच्या आझाद मैदानात एक दिवसीय आंदोलन झाले होते. यावेळी मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. नवीन जिल्हे आणि तालुके निर्मितीसाठी दांगड समितीचा अहवाल मागितल्याचे वृत्त माध्यमांमध्ये झळकले. या पार्श्वभूमीवर जिल्हा निर्माण संघर्ष समितीने पुन्हा आक्रमक भूमिका घेतली. साखळी उपोषणाच्या पहिल्या दिवशी निवृत्त प्राचार्य डॉक्टर देविदास जगनाडे, डॉक्टर प्रेमलाल मेश्राम, राजू भागवत, विनोद जोडगे, प्रशांत डांगे, अविनाश राऊत, दत्तू टिकले, मंगेश फटीक, सुनील विखार, रमेश गणवीर, दीपक नवघडे आदी उपोषणाला बसले. समितीच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदन सादर केले. Police of India News मीडियासाठी चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी डॉक्टर संजय हर्षे.